चार दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या संततधार पावसामुळे तसेच काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातील प्रमुख नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. या आलेल्या पुरामुळे बऱ्याचशा गावांचा संपर्क जिल्ह्यामध्ये तुटलेला आहे. अहमदपूर तालुक्यातील प्रमुख असलेली मन्याड ही नदी आपण माझ्या पाठीमागे पाहतात, या नदीला देखील मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या पुरामुळे नदी पल्याड गावांचा संपर्क आता तुटलेला आहे. या नदीमध्ये नवीन पुलाचं काम चालू आहे, त्यामुळे प्रशासनाने नदी पल्याड गावांना पर्यायी रस्ता दिला होता, तो रस्ता या पुरामुळे वाहून गेलेला आहे. तसेच या नदीवर असलेलं ऊर्ध्व मनार जे प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये या पुरामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झालेली आहे. त्यामुळे उदगीर, अहमदपूर, लोहा आणि पालम या प्रमुख शहरांचा पिण्याच्या पाण्याचा आणि सांडपाण्याचा प्रश्न मिटताना दिसत आहे. तसेच या भागातील जे पाझर तलाव असतील, छोटे मोठे तळे असतील, या पावसामुळे ब आता पूर्णपणे भरलेले आहे. ही जरी एक पॉझिटिव्ह बाजू असली तरी यामागे दुसरी अशी बाजू आहे की या तालुक्यातील शेतकऱ्यांचं मूग, कापूस आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस या पिकाचं नुकसान झाल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हाताशी आलेला आलेलं मुगाचं पीक हे आता शेतकऱ्याच्या हातून जाताना दिसत आहे. तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस हा जमीनदोस्त देखील झालेला आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या या पावसामुळे कापूस पीक आता उन्मळताना दिसत आहे. शेतकऱ्यांचं लक्ष आता प्रशासनाकडे लागलेलं आहे. या झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन त्यांच्या पदरी काही मदत मिळते का याकडे शेतकरी आता लक्ष ठेवून आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा लातूर.